मित्रो नमस्कार. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी खरोखरच काँग्रेसवर टीका करता करता भ्रम निर्माण करत आहेत का, असा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये पडणं स्वाभाविक. म्हणजे अगदीच काँग्रेस इथून पुढे बायकांच्या मंगळसूत्राला हात घालेल, सोन्याला हात घालेल, संपत्तीला हात घालेल आणि ती काढून देशातील अल्पसंख्याक असलेल्या मुसलमानांना देईल, अशा अर्थाचं विधान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. आणि मोदींच्या वरती टीका सुरू झाली. खरं तर टीका करता करता हे इतके बावचळले होते की याचं उत्तर काय द्यावं प्रश्न पडला होता. कारण इतक्या भयंकर गोष्टींची काँग्रेस करत होतं, लोकांना वचन देत होतं की त्यावर मोदींनी बोलणं अपेक्षित होतं. आणि कोणताही चांगला बॅट्समन लूज बॉल मिळाल्यावर षटकार खेचेल नाही तर काय करेल? मोदींनी तो षटकार खेचला. जरा मोदी काय म्हणाले ते ऐकूया.
और पहले जब उनकी सरकार थी, उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे. क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा? ये कांग्रेस का मैनिफेस्टो कह रहा है कि वो माताओं बहनों का सोने का हिसाब करेंगे, उसकी जड़ती करेंगे, जानकारी लेंगे और फिर उस संपत्ति को बांट देंगे. ये अर्बन नक्सल की सोच, मेरी माताओं बहनों, ये आपका मंगलसूत्र भी बचने नहीं देंगे, यहां तक जाएंगे, मैं कहने आया.
आता हे वाक्य ऐकल्यानंतर देशातील प्रत्येक सामान्य माणसांच्या मनामध्ये भय निर्माण होणं स्वाभाविक आहे. बरं, भय का निर्माण होणार नाही? याआधी देशातील असलेल्या वर्गाची संपत्ती याच काँग्रेसच्या कालखंडामध्ये, म्हणजे सिलिंगचा ऍक्ट येण्याच्या अगोदर विनोबा भावेंची भूदान चळवळ, त्याच्या आधी अनेकांच्या संपत्ती काढून घेतल्या गेलेल्या आहेत. खास करून जमीनदार, जहागीरदार, कुलकर्णी, देशपांडे यांच्या वतनांच्या जमिनी काढून घेऊन त्या अन्य लोकांना देण्याचं काम या देशामध्ये झालेलं आहे. हा इतिहास असताना काँग्रेस जेव्हा रिव्हॅल्युएशन, रिडिस्ट्रीब्युशन असे मुद्दे घेऊन येते तेव्हा लोकांच्या मनामध्ये भय वाटल्याशिवाय राहत नाही.
सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बघावं लागेल काँग्रेसचा जाहीरनामा. त्या जाहीरनाम्यातील पान क्रमांक सहा आणि मला वाटतं पान क्रमांक अठ्ठावीस ही दोन पानं महत्वाची आहेत. पान क्रमांक सहा वरचाही मुद्दा तुम्ही बघून घ्या जो एक नंबरचा आहे आणि पुढे तुम्हाला दुसरंही पान दाखवतोय, त्यात त्यात स्पष्टपणे व्हॅल्युएशन करणे आणि त्याला तपासून बघून कोणाकडे प्रॉपर्टी आहे हे तपासणे आणि ती काढून घेऊन तिचं डिस्ट्रीब्युशन करणे याचा सरळ सरळ अशी गोष्ट मांडलेली आहे. मग या देशातली संपत्ती हिंदूंकडे असेल तर तिच्यावरचा अधिकार मुसलमानांचा आहे आणि मग ती काढून घेऊन साधन संपत्तीवरचा मुसलमानांना अधिकार असल्यामुळं तो त्यांना देण्याचा अर्थ ध्वनित होतो आणि तोच ध्वनित अर्थ मोदींनी सांगितला. संपत्ती सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी सोने, चांदी, प्रॉपर्टी, जमीन हे सुद्धा आलं. या सगळ्यांना डिस्ट्रीब्युशन करणे हा प्रकार काय आहे? रिडिस्ट्रीब्युशन हा प्रकार काय आहे? बरं, हे नुसतं लिहिलंय असं अजिबात नाहीये, अजिबात नाहीये, हे बोलल्या गेलंय. राहुल गांधींनी आपल्या दक्षिण भारतातील भाषणामध्ये या विषयाला अगदी स्पष्टपणे मांडलेलं आहे. एक्सरे निकालेंगे, ये करेंगे, वो करेंगे असं बोललेलं आहे. ते वाक्य मी तुम्हाला ऐकवतोय,
का एक्सरे कर देंगे, दूध का दूध पानी का पानी हो जाएगा. माइनॉरिटीज को पता लग जाएगा कि इस देश में उनकी भागीदारी कितनी है. इसके बाद हम फाइनेंशियल और इंस्टीट्यूशनल सर्वे करेंगे, ये पता लगाएंगे हिंदू किसके हाथों में है, कौन से वर्ग के हाथ में है. और इस ऐतिहासिक कदम के बाद हम क्रांतिकारी काम शुरू करेंगे. जो आपका हक बनता है वो हम आपके लिए आपको देने का काम करेंगे.
ऐकलत? राहुल गांधींच्या या वाक्यानंतर आता तुम्हाला मध्ये मध्ये कट यासाठी दिसला असेल की राहुल गांधी हिंदीत बोलल्यानंतर मध्ये एकाने दक्षिण भारतीय भाषेमध्ये भाषांतर केलेलं आहे. तो भाषांतराचा पार्ट आपण कट करून फक्त राहुल गांधींची पूर्ण वाक्य ऐकवलेली आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला तसं कट का झालंय असं वाटण्याची शक्यता आहे. तर ते कट राहुल गांधींच्या भाषणावर भ्रमित करण्यासाठी नाही, तर फक्त दक्षिण भारतीय शब्द काढण्यासाठी उगाच वेळ जाऊ नये यासाठी आहे. राहुल गांधींचं हे भाषण काय सिद्ध करतं? बरं, काँग्रेसच्या जाहीरनाम्यातील शब्द, त्यानंतर राहुल गांधींचं भाषण हे हेच सिद्ध करतं की या देशातल्या बहुसंख्य वर्गाची प्रॉपर्टी एक्सरे केला जाईल, कोणाकडं किती प्रॉपर्टी आहे हे बघितलं जाईल, कोणाकडं किती संपत्ती आहे हे बघितलं जाईल, तिचं रिव्हॅल्युएशन केलं जाईल, किती असली पाहिजे याचा अंदाज घेतला जाईल, ती ताब्यात घेतली जाईल आणि ती या देशातल्या मुसलमानांना वितरित केली जाईल. का बाबा?
कष्टाने कमवलेल्या प्रॉपर्टीचं तुम्ही ठरवणार कुणाकडे किती असलं पाहिजे ते? या देशातल्या हिंदूंना प्रॉपर्टी कमविण्याचा अधिकार नाही का? कष्ट करून मिळवण्याचा अधिकार नाही का? आणि असेलच तर त्याच्यावर मुसलमानांचा पहिला अधिकार असं म्हणणं हा कुठला प्रकार आहे? बरं, हे फक्त राहुल गांधी आधी बोलले तसं नाहीये. देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनीही अशा स्वरूपाचं विधान केलेलं होतं, तेही तुम्हाला मी ऐकवतोय, ऐका.
We will have to devise innovative plans to ensure that minorities, particularly the Muslim minority, are empowered to share equitably in the fruits of development. There must, they must have the first claim on our resources.
ऐकलं? आता काय तुम्हाला वाटतंय? म्हणजे राहुल गांधी आत्ता आम्ही हे करू म्हणतायत, त्याआधी पंतप्रधानावर असलेल्या मनमोहन सिंगांनी अशा स्वरूपाचं विधान केलेलं होतं. तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये या स्वरूपाच्या गोष्टी ठळकपणे लिहिलेल्या आहेत. बरं, काँग्रेसनं हे प्रयत्न केले नाहीत असं आहे का? हो, याच्या आधी काँग्रेसनी रंगनाथ मिश्रा कमिशनच्या द्वारे जे काही अहवाल दिलेत ना ते जरा नीट बघितले पाहिजेत. पटापटापटा एक दोन तीन पानं रंगनाथ मिश्रा कमिशनची तुम्हाला दाखवतो. अगदी मुसलमानांना या देशातल्या नुसत्या अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करता येईल का, की ओबीसीतून देता येईल, की पंधरा टक्के वेगळं आरक्षण द्यावं, या संबंधीची चर्चा घडलेली होती. आणि तो रंगनाथ मिश्रांचा अहवाल काँग्रेस इम्प्लिमेंट करू पाहत होती. एवढंच नाही तर सच्चरचा जो अहवाल आहे त्यातही मुसलमानांचं मागासलेपण, गरिबी आणि दारिद्र्य अधोरेखित करून त्यांना अधिकाधिक सवलती दिल्या पाहिजेत हे बोललं जात होतं. मग या जर गोष्टी बोलल्या जात असतील, या स्वरूपामध्ये ते मांडलं जात असेल तर यावर कोण भाष्य करणार आहे? करणार आहे का कोणी? झालं पाहिजे ना भाष्य, पण ते होताना दिसत नाही. म्हणजे तुम्ही अहवाल आणणार, कमिशन आणणार, बोलणार, अनेक वर्षापासून करणार, आणि मोदींनी तुमच्या इच्छांना जगाच्या समोर मांडल्याबरोबर तुमच्या मनामध्ये भीती निर्माण होणार की हे सगळं समोर आल्यावर काय करायचं. हो, कितीही जातीपाती आणि धर्माचा विचार करायचा नाही ठरलं तर तुम्ही मात्र विशिष्ट धर्माची पाठबळ घेत राहणार आणि अनेकांना संपविण्याचा डाव रचणार. असं कसं चालेल? एवढाच प्रश्न या निमित्ताने विचारायचा आहे. त्यामुळे मोदी भ्रमित करतायत का असा प्रश्न विचारणाऱ्यांनी मोदी भ्रम दूर करतायत हेच उत्तर लक्षात ठेवायला हवं. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.